2023मध्ये 81 वय पूर्ण झालं आहे. सहस्त्र चंद्र दर्शन झालं आहे. औरंगाबाद संभाजीनगर येथे मी दांडियासाठी होमसाठी गेलेले, तिथे माझा सत्कार केलेला आहे. 10,000 दांडिया ब्लॉकसाठी, वसुधालय ब्लॉकसाठी. तसेच मी जळगाव येथे पत्रकार किशोर कुलकर्णी यांच्या आईंना भेटले आहे. तसेच धुळे येथे अनिताबाई यांना भेटले आहे. औरंगाबाद माझं जन्मगाव आहे. मुंबई येथे माझे भाऊ डॉक्टर शरद देशपांडे व इतर बादशाह यांना भेटले आहे. अमेरिका येथे सौ सुनबाई पुष्कर चिवटे, दीपकजी यांना भेटले आहे. तिथे मी सत्कार सहस्त्र चंद्र दर्शनचा केला आहे. वसुधा चिवटे, कोल्हापूर. आता माझी 82 वय चालू आहे, 2024.